नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण आज पाहणार आहोत हँड बोर, हाताने बोर मारण्याची पद्धत. महाराष्ट्रामध्ये अनेक खेडेगाव असे आहेत की शेतकरी बांधव स्वतःचा बोर हा पूर्वी आणि आता सुद्धा हाताने मारतात. या पाईपाच्या सहाय्याने खालची जमिनीची माती वर काढतात. केसिंग किती फूट बसतो दादा आपल्या बोरला?
70 फीट,
70 फूट केसिंग बसतो. आणि किती फुटापर्यंत बोर मारतात?
75 फीट.
75 फुटापर्यंत बोर मारतात.
हो,
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ पाहायला मदत मिळेल. याला किती मनुष्यबळ लागते, किती माणसं लागतात याला?
7 माणसं
7 माणसं लागतात.
रोज
आणि बोरला कंटिन्यू मोटर चालते,
कंटिन्यू. 3 इंची फुल पाणी.
3 इंची फुल पाणी.
आमच्या गावात मशीन बोर पण चालत नाही,
मशीन बोर मारतच नाहीत, फक्त हँड बोरच मारतात.
वळून जाते Hand bore. वाळू.
याला गोल गोल फिरवल्यानंतर माती त्या खालच्या साच्यामध्ये बसते व ती माती वर काढण्यासाठी पुन्हा प्रक्रिया करून पाईपाला वर घेतल्या जाते. चैन पुलीचं बॅलन्स करून एक व्यक्ती रस्सी पकडल्या जातो. फिरून झाल्यानंतर त्याला वर काढतात, त्यातली माती बाहेर काढतात, परत त्याला आतमध्ये सोडतात. अशी प्रक्रिया दिवसभर चालू राहते. एक बोर पाडण्यासाठी 3 ते 4 दिवस लागतात असं त्यांचं म्हणणं आहे. ते वरचा पाईप काढून घेतल्यानंतर या ठिकाणी रस्सीला पकडून वर उचलतात. हँडबोरची पद्धत ही इसवी सन पूर्वीसुद्धा होती आणि आजही आहे, महाराष्ट्रामध्ये अंमलात आणल्या जाते. आपला पाठीमागलचा व्हिडिओ 2.5 मिलियनपर्यंत गेलेला आहे. पाहूत ह्या मिलियनमध्ये जरी नाही गेला तरी शेतकरी बांधवांना किती आवडतो आमचा व्हिडिओ. कशा प्रकारे वर काढतात आणि मातीचं काय प्रोसेस असते आपण पाहूया या ठिकाणी. वर काढल्यानंतर त्याची माती काढल्या जाते त्यातली. मेन रस्त्यावर तर नाही सापडले कुठं.
मेन रस्त्यावरच होते आम्ही परवा.
परत ती माती काढल्यानंतर त्याला आतमध्ये सोडल्या जाते.